जन्मदात्या आईने आपल्या स्वार्थासाठी एक वर्षाच्या मुलीस विकले. इंगळी येथील पूनम दिलीप ढेंगे वयवर्ष पंचवीस राहणार नवीन वसाहत इंगळी हिने आपल्या मित्राच्या मदतीने मुलगी संस्कृती वयवर्ष एक हिला गोवा येथील वास्तव्यास असलेल्या फर्नांडिस आणि जेरी नोरोवा यांना एक लाखाला विकल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबतची फिर्याद तिचा पती दिलीप विलास ढेंगे यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दिल्याने पोलिसांनी त्यांची पत्नी पूनम दिलीप ढेंगे हिच्यासह सचिन अन्नप्पा कोंडेकर वयवर्ष चाळीस राहणार शहापूर बालाजीनगर इंचल, किरण गणपती पाटील वयवर्ष तीस राहणार केरली तालुका करवीर, श्रीमती फातिमा फर्नांडिस आणि जेरी पॉल नोरोन्हा वयवर्ष चव्वेचाळीस दोघे राहणार दोनशे त्रेचाळीस चर्च जवळ न्यूरा उत्तर गोवा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पीडित मुलीच्या आईसह तिघांना ताब्यात घेतलंय. अधिक माहिती अशी की इंगळी येथे राहत असलेली दिलीप आणि पूनम पती पत्नी असून त्यांना एक वर्षाची संस्कृती नावाची मुलगी आहे. पती आणि पत्नीत गेल्या एक वर्षापासून कौटुंबिक वाद असल्याने पूनम ही आपल्या लहान मुलीसह माहेरी आपल्या आईकडे राहत होती. दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी तीन ते पाच या दरम्यान तहसीलदार कार्यालयाच्या आवारात घरी कोणाला न सांगता स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या मित्राच्या मदतीनं गोवा वास्तव्यास असलेल्या फातिमा फर्नांडिस आणि जेरी नोरोन्हा यांना मुलीला एक लाखात विकल्याची घटना घडली आहे. याची माहिती तिचा पती दिलीप ढेंगे यांना समजताच त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने पोलिसांनी या सर्वांवर गुन्हा दाखल करून मुलीच्या शोधासाठी गोवा येथे पोलीस पथक रवाना झाले आहेत. या गुन्ह्याचा तपास लक्ष्मीपुरीचे महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पाटील करत आहेत.